हॅलो.
हॅलो.
हा साहेब, आता election आलंय ना?
हा, election मोठं आलंय हो, फोन लावू नका म्हणलं ना तुम्हाला सारखं सारखं मला तुम्ही.
अहो ऐका की साहेब.
हा.
अहो 5 वर्ष झालं माझ्या लग्नाला, माझा नवरा राजीनामाच देणार अहो.
राजीनामा द्याय ना, काय बोलायलात तुम्ही?
हा, माझा नवरा 5 वर्ष झालं माझ्या लग्नाला, माझा नवरा राजीनामाच देणार. आता election बी जवळ आलं या.
हा, मग कोणत्या पक्षात उभा आहे तुमचा नवरा?
अहो पक्षात नाही व, लग्नाला माझ्या 5 वर्ष झाल्यात.
हा, मग 5 वर्ष झालेत, मी काय करू?
मग आता मी काय करू म्हणजे आता तुम्ही कसं उभा राहिलाय आता पक्ष बदलायला, तसं मग मला पण आता नवरा बदलायला लागेल की 5 वर्ष झालं की माझ्या लग्नाला.
हा हा हा. अहो तुम्ही काय डोक्यावर पडलात का काय हो बाई?
अहो डोक्यावर नाही पडली, माझ्या लग्नाला 5 वर्ष झालं आणि 5 वर्ष होऊन 2 पोरं झाले ते वैताग आलाय होत्या नवऱ्यापाशी राहायचा. आता कसा बदलू ती नवराच माझा राजीनामा देणार.
अहो राजकारणात राजीनामा देणं वेगळं आणि आयुष्यात राजीनामा देणं वेगळं. तुम्हाला काय तलाक घ्यायचा आहे का?
काय?
तलाक तलाक काडीमोड घ्यायचा आहे का तुम्हाला?
अहो ती सोडचिट्टी नाही घ्यायची व, राजीनामा घ्यायचा आहे, राजीनामा मला.
अहो राजीनामा फक्त ना राजकारणातच घेतला जातो, अशा आयुष्यामध्ये नाही.
हा ना, मग राजकारणामुळेच की आता 5 वर्ष झालं की election येत आहे का नाही, तुम्ही कसं लगेच 5 वर्ष झालं की ह्या पक्षातनं त्या पक्षात जाताय, तसंच मग आता माझ्या लग्नाला बी 5 वर्ष झाल्यात, आता मला बी राजीनामा द्यायचा आहे. आणि ती माझा नवरा बी एवढा कालच्या दरनं फुल प्याला या, कोणीतरी पैसे दिले ताई त्याला, तर माझा नवराच मला राजीनामा द्यायला नाही. आता कसं द्यायला लागेल बरं?
अहो तुम्ही काय डोक्यावर पडलात का हो बाई?
नाही नाही, अहो राजीनामा द्यायचा आहे मला. आता वैताग आला ह्या नवऱ्यापाशी राहायचा. एक तर कसं तरी 5 वर्ष काढलं, आता लय खुश झाली होती, म्हणलं आता चांगला नवरा मिळेल.
अहो राजकारणात राजीनामा वेगळा आणि आयुष्यातला राजीनामा वेगळा.
अहो साहेब तुम्हाला कळतंय का, मी माझ्या लग्नाला बी झालं की आता 5 वर्ष, आता election 2-4 दिवसावर आलंय, आता काय करू मी?
अहो बाई तुम्हाला कसं, अहो तुम्ही उगा फोन लावू नका बरं, मी इथे election मध्ये बिझी सध्याला.
अहो पण तुमचं असू द्या की बीज माझे आहे का नाही, 4-5 मतं तुम्हाला देते, पण माझं ती कसा राजीनामा द्यायचा ती सांगा लवकर.
अहो राजीनामा ते हो, आता तुम्ही काय करा, काहीतरी तुम्ही कोर्टामध्ये जावा.
कोर्टात कशाला जायला लागते?
हा राजीनामा घ्यायचा आहे जणू तुम्हाला आता नवऱ्याकडनं, तलाक घ्यायचे, तलाक म्हणते त्याला, तलाक.
अहो तलाक नाही घ्यायचा मला, राजीनामा घ्यायचा आहे व. तुम्ही कसलं कसलं असलं साहेब या.
अहो बाई राजीनामा हा राजकारणात घेतला जातो, आयुष्यामध्ये नाही, एवढं समजत नाही का तुम्हाला?
अहो मग तीच ना, मला राजीनामाच घ्यायचा आहे. लग्नाला माझ्या 5 वर्ष झालंय, आता जीव तोडून डोकं फोडून सांगू का आता त्या नवऱ्याला बी म्हणतीय 5 वर्ष झाल्यात राजीनामा दे. आता साहेब तुम्हाला फोन केला तरी तुम्ही बी मनावर घेणार, आता नेमकं करू काय मी?
अहो मग तुमचा काय नवरा राजकारणात आहे का?
अहो माझा नवरा राजकारणात नाही व, लग्न होऊन मला 2 पोरं झाले, ते आता लग्नाला माझ्या 5 वर्ष झाली.
अहो मग बाई राजकारणात राजीनामा दिला जातो, आयुष्यामध्ये नाही. आयुष्यामध्ये ते राजीनामा ते म्हणालात का त्याला तलाक म्हणते, तलाक, काडीमोड.
अहो साहेब मला सोडचिठी कळतंय की ती 2 वर्ष 3 वर्ष झाल्या, पण आता लग्नाला माझ्या 5 वर्ष झालं की द्या की मला आता राजीनामा. माझा आई बाप आता देतील की मला दुसरा नवरा करून.
हो बाई, उगा तुम्ही डोकं खाऊ नका हो, फोन ठेवा बरं. मी ते election मध्ये बिझी बरं का, माझ्या मागं लय काम आहे इथं.
अहो साहेब डोकं नाही खात व, माझा नवऱ्यापाशी ह्या राहायचा लय वैताग आलाय साहेब मला. हो का रोज 5 वर्ष दारू पेत होता, कसा संसार केला 2 पोरं घेऊन, माझी मलाच माहिती व. मला तेवढा राजीनामा द्या नवऱ्याकडून कसा बी, तुम्हाला 10-15 मतं वाढवून देते मी.
अहो बाई, तुम्ही मग नेत्या लोकांना फोन लावण्याऐवजी एखाद्या वकिलाला फोन लावा ना. तुमचा डोक्यावर परिणाम झालाय का तुमच्या?
मग तुम्ही कोण आहे?
अहो मी राजकारणातला माणूस आहे, मला कशाला फोन लावलात तुम्ही?
अहो मग तेच की राजीनामा, मग आता election नाही वे जवळ आलं म्हणूनच राजीनामा देते. सांगते ना मी जीव तोडून 5 वर्ष झाली लग्नाला पूर्ण माझ्या, 2-4 दिवसावर election आलं या. नाहीच ह्या नवऱ्याने मला राजीनामा दिला तर आयुष्य काढायला लागेल का ना माझं ह्याच्या संग.
मग इतक्या दिवस काय झोपला होता का काय तुम्ही?
मग आता द्या सांगा की कसं ती राजीनामा देऊ आता ह्याला. ह्यो सोडा नाही नवरा म्हणतोय तुझ्यासारखी बायको मिळायची नाही मला परत. आता मला ही नवरा नकोय, मला आता 5 वर्ष झाले की आता माझा बाप मला चांगला नवरा बघून देईल.
अहो बाई, असं नसतं आयुष्यामध्ये. आयुष्य वेगळं आणि राजकारण वेगळं.
आता बाई ह्या तुमच्या पुढं आता डोकं फोडू का येऊन तिथं त्या ऑफिसमध्ये? आता मला राजीनामा कसा द्यायचा ती सांगा.
नाही नाही नाही, तुम्ही काय करा, वकिलाला फोन लावा. तुम्ही चुकीचा फोन लावलाय तुम्ही.
अहो चुकीचा नाही हो, बराबरच फोन लावलाय. कसा देऊ राजीनामा एकदा सांगा मला, मग मी फोन करत नाही तुम्हाला.
तुम्ही काय करा, वकिलाकडे जावा. तुम्ही चुकीचा फोन लावलाय म्हणलं ना तुम्हाला.
आता वकील देईल का राजीनामा मग?
अहो, वकिलाकडे जावा, त्याला बरोबर करतोय वकील तुम्ही.
हा पण आता ती election आलंय, मग वकील बी देईल का मला दुसरा नवरा करून?
अहो बाई, अगोदर हे तर तुम्ही सोड चिठ्ठी घ्या ना, राजीनामा कशाला घेताय?
अहो राजीनामा घ्यायचा आहे व, सोडचिठी नाही घ्यायची.
अहो मग बाई, तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय. तुम्ही फोन ठेवा, मला लय काम आहे तो.
अहो साहेब समजून घ्या की वाईच, मग ती वकील देईल ना मला दुसरा नवरा करून?
देतय देतय, तुम्ही जावा बिंदास वकिलाकडे जावा.
येत आहे ना?
हा देतय ते.
बरं काही आला प्रॉब्लेम तर फोन करते साहेब, फोन उचला तेवढा.
अहो कशाला फोन लावताय मला, माझ्या मागे election चे काम आहे तो.
बरं तेवढी मदत करा की अहो राजीनामा घे नाही नवरा, मी फोन करते तुम्हाला वकिलाकडे गेल्यावर. ठेवू का?
हा चालतंय चालतंय, ठेवा.